Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
साधारणतः आमचा एक अंदाज आहे की झाडावर दहा बारा किलो पहिल्या वर्षी माल निघल. आता खर्च कमी झाला आहे, पण माल त्यापेक्षा जास्त आम्हाला बघायला मिळाला. आम्ही धरल्यानंतर Rama Agrotech विश्वास ठेवला, मग माझी बाग न धरायच्या लेवलची असून पण एवढा माल बघायला मिळाला.
रामकृष्ण हरी. मी Rama Agrotechचा प्रतिनिधी सागर शिंदे, Rama Agrotech Malhar enterprises Tembhurni या मार्गदर्शनाखाली आपला डाळिंबीचा प्लॉट आहे आरेगावमध्ये.
तर शेतकऱ्यांच्या
तर आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ. शेतकरी डाळिंब प्रगतशील बागायतदार वैभव करंडे सर, सर ओळख करून द्या तुमची,
नमस्कार, मी वैभव करंडे, आहेरगाव, तालुका माढा, जिल्हा solapur.
पत्ता सांगा.
तर किती झाडां थोडी माहिती पार्श्वभूमी सांगा.
एक साडेचारशे झाडाचा प्लॉट आहे माझा. पहिलाच बहार आहे आणि Rama Agrotechची बायोसमृद्धी असेल, रूट मॅजिक असेल, हे सगळं मी पहिल्यांदा वापरलेलं आहे सेटिंग पिरियडमध्ये. की आता सध्याला हिरव्यात पडायला चालू आहे, बायोसृष्टी चालू आहे, नऊशे नव्याण्णव सायझर चालू आहे. त्याच्यानुसार एवढी फळं मला बघायला मिळाली.
किती डोस झालेत खालून आता साधारण?
खालून एक तीन डोस झाले, फवारण्या एक ती दोन फवारण्या झाल्या.
फवारण्या? होय का?
दोन
निमकरंज आणि कापूर आणि स्टीम ग्रोच्या फवारण्या झाल्यात.
Rama gold steam grow,
हां, ह्याच्या फवारण्या झाल्यात.
Rama magic.
साधारणतः आमचा एक अंदाज आहे की झाडावर दहा बारा किलो पहिल्या वर्षी माल निघल.
निघाल.
निघतोय म्हणजे हे दिसतंय समोर.
सुरुवातीला तुम्ही रासायनिक वगैरे वापरत होता, तर त्याचा काय रिझल्ट तुम्हाला काय?
नाही, त्याचं एवढं त्याच्यापेक्षा जास्त Rama Agrotechचा रिझल्ट वाटला आम्हाला. ते पण वापरत होतो आम्ही, वापरतोय घरी पण.
हां.
माझ्याकडे आता सध्याला चारशे बोर्ड आहे. त्याला पहिलं रासायनिक वापरत होतो, खर्च जास्त होतोय, खर्च जास्त उत्पन्न कमी. आता खर्च कमी झालाय पण माल त्यापेक्षा जास्त आम्हाला बघायला मिळाला. आणि अशी चमक आणि क्वालिटी पहिल्यांदाच अशी बघायला मिळाली आम्हाला ह्या एवढ्या टेम्परेचरमध्ये पण. साधारणतः ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद आम्ही मोजली ती शंभरपर्यंत सेटिंग आहे,
सेटिंग वगैरे साईजमध्ये चालू आहे.
साईजमध्ये चालू आहे आता.
तर ड्रिपमधून काय काय सोडले सर?
ड्रीपमधून बायोसमृद्धी फर्स्टला म्हणजे पानगळ झाल्यानंतर हां डाळिंब स्पेशल, परत आता हिरव्यात पडताना साईजमधनं बायोसृष्टी, बायोसृष्टीने सायझर नऊशे नऊशे नव्याण्णव.
बायोसमृद्ध डाळिंब स्पेशल, पुन्हा
झाड काय कमकुवत म्हणजे काय होती झाड?
वैयक्तिक आमचा फॅमिली प्रॉब्लेम होता, त्यामुळे झाडांकडे लक्ष नव्हतं. एक तीन महिने मी बागाकडे आलोच नव्हतो, पाणी सोडलं नव्हतं, दवाखान्याचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे मी आलोच नव्हतो. असं वाटत होतं की शेजारी मला डायरेक्ट म्हणायची तू बाग धरूच नको, करायचा जाशील.
बाग फेल गेले,
तरी पण आम्ही धरली.
तर रामा ॲग्रोटेकवर विश्वास ठेवला.
आम्ही आम्ही धरल्यानंतर Rama Agrotech विश्वास ठेवला, मग माझी बाग न धरायच्या लेवलची असून पण एवढा माल बघायला मिळाला.
म्हणजे फेल गेलेली बाग बाग
फेल गेलेली बाग.
हां, आणि जी जी माणसं म्हणली का मला फेल गेली, ती ती माणसं येऊन फळं मोजून गेली ती.
ऐंशी नव्वद भरले त्यांची, त्यांनीच मला येऊन सांगितलं पुन्हा गाठ गेलेला मी काल गेलो तुझ्या बागेत ऐंशी नव्वद सेटिंग आहे, समोर दिसतोय मला साईज काय आहे, चमक काय आहे, झाडांचं पानांची ग्रोथ काय आहे, सगळं समोर दिसतंय.
समाधानकारक आहे सगळं.
हां, आणि जेवढी बोलली तेवढी सगळी येऊन गेले प्लॉटमध्ये.
आता तुम्ही समाधान करत का
हां,
काय केंद्रात काय वाटतंय आता सृष्टी घेतल्या काय वाटतं, कसं वाटतं?
बायोसृष्टीमध्ये?
बायोसृष्टीमध्ये साईजसाठी एक नंबर आहे. आम्ही सोडल्यानंतर आम्हाला रिझल्ट कळला. आम्हाला रिझल्ट कळल्यानंतर गावातली बरीच लोक येऊन गेली. हाय म्हणले आमच्या संघ जी धरलेल्या बागा आहेत का त्यांच्या फळांची साईज एवढी नाही, ती येऊन सांगते ती आम्हाला.
चांगलं आहे.
आम्ही अजून त्यांच्यात बघाय पण गेलो नाही, पण ती म्हणते तुझी छाटणी आणि माझी छाटणी संघाची आहे, पाणी संघाचं आहे, तरी पण एवढी साईज तुझी मोहर कसं काय गेली.
आणि झाडं पण कमी.
आणि झाडं पण कमकुवत होती तुझी, तर झाडं त्यांची झाडं म्हणजे स्ट्रॉंग होती, ती रोज त्यातच बसून होती, तरी पण एवढी झाडं त्यांची साईज नाही. काल मी माझ्या चुलत्याच्यात गेलतो, ते म्हणले मी पण तीन वर्षापूर्वी हे वापरलं आहे नाही, मग त्यांना शेड्यूल जुळलं नाही किंवा काय झालं नाही ना. आता जे धरलंय त्यांचं रासायनिक वर आहे, माझं Rama Agrotech वर आहे, त्यांच्या परत आपली साईज डबलच आहे. स्वतःचा अनुभव आहे, मी कधी बी येऊ शकता, पाहू शकता.
तर तुम्ही निमकरंज वापरले, निमकरंज वापरल्यापासून तुम्हाला तेलकटचा कुठं डाग दिसतो का?
नाही अजून तर बागावर तेलकटचा डाग दिसला नाही, काही नाही.
तेलकट आलेला, चमक कसे?
चमक सगळ्या परत शायनिंग एक नंबर आहे.
तर खालून बायोसमृद्धी तुम्ही सोडलं, बायोसमृद्धी, सायझर,
हां, तीन तीन डोस झाले.
तीन डोस झाले. बायोसमृद्धी, सृष्टी, सायझर, रूट मॅजिक, मायक्रोन्यूटन
सगळं सगळं हां, तीन डोस तसं मिळून एक दोन तीन तीन फवारण्या झाल्या.
आणि वर्ण फवारणीसाठी तीन फवारण्या. तर शेतकरी मित्रांनो, या बागेत आपण पुढल्या पुढल्या श शूटिंगमध्ये भे भेटणार आहोत. तर काय बदल होतोय ते आपण दुसऱ्या शूटमध्ये बघूया. धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.